तर बघा, संक्रांतीनिमित्त आपण करत आहे तेल पोळ्या किंवा आपण तगड्यावरल्या पण पोळ्या म्हणू शकतो. खूप खूप छान होतात ही पोळ्या, असं मऊ लुसलुशीत होतात. फक्त ह्याला तेलात करतात, पीठ नाही लागत ह्याला. तर मी तुम्हाला दाखवते, मी पोळी केलेली आहे, मी तव्यावर टाकून तुम्हाला दाखवते. तर बघा, अशी पोळी खाली येते तव्यावर. तर बघा, आपली तेल पोळी इथे मी केलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, किती अशी नरम नरम एकदम असं पेपरसारखी होती तेल पोळी. तर बघा, तुम्हाला दाखव. तर बघा कशी आपली तेलपोळी होते, मी तुम्हाला पलटून दाखवते. तर बघा, आपली तेल पोळी, याला आपण तेल लावायचं नाही कारण आपण तेलामध्येच लाटलेलं असते याला. तर बघा, अशी झालेली रेडी. मी तुम्हाला लाटलेली पण दाखवली असते, पण कॅमेरा पकडायला आता सध्या कोणच नाही आहे, तर मी तुम्हाला असंच दाखवते. बघा किती छान अशी पोळी झालेली आहे. ह्याला म्हणते तेल पोळी, पेपरसारखी एकदम असं पातळ असती. तर बघा, असे मी करून घेतलेले आहे. हे बघा.